मी आहे मराठा आरक्षणाचे जनक म्हटलं जाणारे महाराष्ट्राचा बुलंद तोफ आणि संघर्ष योद्धा जरांगे पाटील साहेब यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करणारे आणि मराठा समाजासाठी जे न्याय आणि विधेसाठी लढणारे विनोदजी साबळे माझ्यासोबत आहेत. साहेब नमस्कार, आपलं संघर्ष रायगडमध्ये स्वागत आहे. साहेब, मला सांगा, आत्ता आपल्या मराठा समाजाकडून जरा आपले नेते मनोज जरांगे पाटील यांनी काय आवाहन केलं आहे का आपल्याला येत्या विधानसभेसाठी 288 जागा वगैरे लढवायचं असं काय?
मनोज दादांनी ज्यावेळेस 2-3 दिवसापूर्वी उपोषण सोडलं, त्या राज्य सरकारने पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून त्यांनी सांगितलं आहे की जर का आम्ही पाडले तर मग तुम्ही आम्हाला बोलू नका का पाडता येते, आणि आम्ही लढलो तर म्हणू नका का लढता येते. त्यामुळे मनोज दादांची तब्येत, मी परवा जाऊन आलो, त्यांना भेटून आलो, पण तब्येत अतिशय नाजूक आहे. ह्या आंदोलनात त्यांना खूप त्रास झालेला आहे, त्यामुळे डॉक्टर त्यांना 4-5 दिवस कोणाला भेटून देत नाही. परंतु ते सांगितलेलं आहे की कालच त्यांनी डिक्लेअर केलं आहे, मला अशी माहिती मिळाली की दसऱ्याचा मेळावा होणार आहे नारायणगडावरती, आणि नारायणगडावरनं ते डिक्लेअर करतील त्यांची भूमिका, आणि ते जे आदेश देतील, लढायचं म्हटलं तर लढायचं, पाडायचं म्हटलं पाडायचं. परंतु सगळीकडून सर्वांची इच्छा आहे की आता आपण लढलो पाहिजे, परंतु मनोज जरांगे पाटील जी भूमिका घेतील त्या भूमिकेला आमचा पाठिंबा असणार आहे.
जर तुम्हाला संधी मिळाली तर आपण कुठल्या विधानसभेमधून लढत कराल?
आता लढायचं म्हटलं तर माझा मतदारसंघ उरण येतो, पनवेल जवळ आहे, कर्जत आहे, पेण आहे, अशा आम्ही 4 मतदारसंघातून आम्ही 4 कॅन्डिडेट देऊ शकतो, अशी आमच्या रायगड जिल्ह्याची परिस्थिती आहे. महाडमध्ये सुद्धा आपण लढू शकतो, म्हणजे 5 मतदारसंघामध्ये आपण ताकदीने लढू शकतो असं आहे. लढायला सांगितलं तर आमचे उमेदवारसुद्धा तयार आहेत, म्हणजे पनवेलला सुद्धा आहेत, उरणला सुद्धा आहेत, कर्जतला सुद्धा आहेत, पेणला सुद्धा आहेत, उमेदवारांची पण तयारी आहे. तर मनोज जरांगे पाटलांची जी भूमिका राहील त्यानुसार आम्ही ती भूमिका घेऊ.
धन्यवाद साहेब. आता त्यांनी म्हटलं की जर आमचा आदेश आमचा नेता म्हणजे येणाऱ्या काय दसरा मेळावा ज्या नारायणगडावरती होणार आहे त्या गडावरती आमच्या नेत्यांनी म्हणजे आमचे आदेश, त्यांचा आदेश जर आला तर आम्ही लढावयास रायगड जिल्ह्यामध्ये ज्या 7 जागा आहेत त्या 7 जागांवरती लढवण्याची तयारी आम्ही दर्शवली आहे. पेण असो, उरण असो किंवा कर्जत खालापूर असो किंवा अलिबाग असो, पेण असो किंवा श्रीवर्धन म्हसळा असो, महाड पोलादपूर असो, या जागेवरती लढत करण्याची आमची क्षमता आहे. आम्ही तयारी आहोत, फक्त आदेशाची आम्ही वाट पाहतोय. आमचे नेते मनोज जरांगे पाटील जेव्हा आम्हाला आदेश देतील नारायणगडावर होणाऱ्या मेळाव्यामध्ये त्या ठिकाणी संपुष्टात 288 जागा लढवायच्या की महाराष्ट्रात कुठे कुठे लढवायच्या याच्या आदेशाचा आम्ही वाट पाहतोय आणि त्याचं पालन करतोय. कॅमेराचं संतोष गोतारणे, संघर्ष रायगड, पनवेल.